आगामी महापालिका निवडणुकांमुळे मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव अशी सुरू होतील असं फडणवीस यांनी लगावलेला होता आता यावर राज प्रत्युत्तर देत मुंबई गुजरातला देण्याचा डाव असल्याचा आरोप पुन्हा एकदा केलेला आहे चार महिन्यानंतर भाषण सुरू होतील महाराष्ट्रापासून मुंबईला तोडण्याचं षडयंत्र सुरू झालेलं आहे आत त्यामुळे आता सांगतो मुंबईला महाराष्ट्रापासून कोणी तोडू शकत नाही कोणाचा बाप बापाचा बाप त्याचा बाप त्याचा बाप त्याचा आजा आला तरीही मुंबई महाराष्ट्राचीच आहे ती महाराष्ट्राचीच राहील आणि या हा हजारो पिढ्या आणि या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा आवाज या मुंबईमध्ये मराठी माणसाचा आवाज बुलंद राहील आणि म्हणून आज या निमित्ताने एक आधुनिक मुंबई एक सर्वसमावेशक मुंबई आणि तसाच प्रगतिशील महाराष्ट्र घडवण्याचा प्रयत्न आम्ही करू अशा प्रकारचं मी या चर्चेच्या उत्तरात सांगतो मुंबईला जर हात लावायचा असेल तर या ठिकाणचे सगळ्या मिरा भाईंदर पासून तिथे पालघर पर्यंतच्या सगळ्या जेवढ्या मतदारसंघ आहेत हे मतदारसंघ ह्यांना अमराठी लोकांचे करायचे <प्रागाँ> मी गेले वीस वर्ष मी ओरडून ओरडून बोमलून बोमलून सांगतोय ही नुसती माणसं येत नाही आहेत हे नुसते इमारतींमध्ये माणसं येत नाही आहेत इमारती उभ्या राहतात आणि बाहेरची माणसं येत आहेत इमारती उभ्या राहतात आणि बाहेरची माणसं येत आहेत नुसती माणसं नाही येत आहेत हे मतदारसंघ बनवत आहेत हे मतदारसंघ बनवून तुम्हाला हटवणार तुम्हाला लांब लांब फेकून देणार उद्या हे काय सांगणार अरे बघा ना आमचाच खासदार आमचेच आमदार आमचेच नगरसेवक आमचाच महापौर असं करून हे मुंबईपर्यंत पोहोचणार आणि हा अख्खाच्या अख्खा पट्टा हा सगळा गुजरातला मिळवण्यासाठीचे सगळे खटाटोप सुरू आहेत हे आज नाही हे पूर्वीपासून सुरू आहेत पूर्वी त्यांनी तर जा, जाहीर रित्या सांगितलं होतं पण आता कसं आहे आता हे लपून छपून हळूवार पद्धतीने या सगळ्या गोष्टी सुरू आहेत हे काय षडयंत्र हे आपण दीड ओळखा हे समजून घ्या